जगद्गुरु संत तुकाराम महाराज म्हणतात, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर तुम्ही चांगलं बीज जर पेरण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच चांगलं उगवतं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. समाजाला प्रबोधन करण्याच्या या सगळ्या कामामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराजांचा जेवढा एक संत परंपरेतला सर्वोच्च वाटा आहे तो समाजामध्ये खरंच आज प्रत्येकाच्या ठाई ठाई असा रुतून बसलेला आहे. मी चर्चा करतोय का पुत्र तसा व्हावा, का शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. सरपंच संतोष देशमुखांची हत्या झाली आणि ज्या पद्धतीनं निर्घृणपणे अपहरण करून हत्या झाली, बीड हादरलं होतं, संपूर्ण देशमुख कुटुंब दुःखात होतं. परंतु त्या कुटुंबाच्या पाठीशी त्या सरपंचाचा भाऊ धनंजय देशमुख आणि मग त्यांची दोन मुलं यांनी ज्या पद्धतीनं खंबीरपणे ती बाजू लावून धरली आणि उभ्या महाराष्ट्राने जो अन्याय झालाय, जो हत्या झाली यासाठी प्रचंड संघर्ष केला. महाराष्ट्रभर मोर्चे आंदोलनं झाली. त्यांची जी दोन मुलं आहेत, वैभवी मोठी मुलगी आणि छोटा मुलगा आणि भाऊ, हे महाराष्ट्रभर फिरले, सभा घेतल्या. त्याच दरम्यानच्या काळामध्ये न्याय मिळावा म्हणून सभा झाल्या. बऱ्याच पक्ष संघटनांची लोक त्यांना भेटली, सगळीकडे फिरवलं. बीड जिल्ह्यातल्या जाणकार नेत्यांनी त्यांच्या पाठीशी आर्थिक मदत उभी करून देण्याचं सुद्धा फार मोठं काम केलं. परंतु न्याय महत्वाचा आहे. ज्या मुंड्यांच्या आशीर्वादामध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीनं ज्या पद्धतीनं संपवलं संतोष देशमुखांना, परंतु त्यांच्या मुलांची ज्या वेळेस भाषण असायची, अर्थात वैभवीचं भाषण असायचं किंवा त्यांच्या भावाची जी काही भूमिका असायची त्यांची भाषण असायची, अख्खा महाराष्ट्र हळहळून जायचा. ती वैभवी त्यावेळेस बारावी मध्ये होती. ती अभ्यास करून किंवा वडिलांचं जे स्वप्न आहे तिनं सुद्धा बोलून दाखवलं होतं की माझ्या वडिलांचं स्वप्न आहे की मी माझ्या पायावर उभी राहिली पाहिजे, तुला वाटेल ते मी देण्याचा प्रयत्न करेल. आणि बापाच्या पावलावर पाऊल ठेवून चांगल्या सद्गुणांनी आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर वैभवीनं बारावीची परीक्षा दिली. रडत रडत ती गेली. उभा महाराष्ट्र हळहळ करत होता, उभा महाराष्ट्र तिचं दुःख पाहत होता, सहभागी होत होता. तिनं पंच्याऐंशी टक्के मिळवले. त्यावेळेस सगळ्या ज्यांना जमतं किंवा ज्यांच्याकडे संवाद संपर्काची साधनं आहेत किंवा जी भेटली असतील ती सगळी ग्रेट माणसं आहेत.
ती सगळी या कुटुंबाच्या पाठीशी राहिली. त्या वैभवीनं बापाचं दुःख मनाशी कुरवाळत बारावीची परीक्षा दिली. सायन्स फॅकल्टी मधून तिनं पंच्याऐंशी टक्के मिळवले, पण तिला नीट सुद्धा क्रॅक करायची होती. दुःखाचा डोंगर, स्वप्नांचं ते सगळा राजमार्ग, यश तर मिळवायचंय, प्रयत्न तर करायचे, लोकांच्या सहानुभूतीनं पोट भरत नाही. मार्कशीटवर कष्टाची मार्क्सच तिथं पाहावे लागतात. उभा महाराष्ट्राचं जरी तिच्या पाठीशी असला आणि तिनं जर त्या परीक्षा देत असताना प्रश्नपत्रिका न वाचता जर उत्तर लिहिली चालणार नाही, पण तिनं आपल्या वडिलांचा तो संघर्ष, वडिलांचा तो त्याग, ती हत्या, तो सगळा प्रसंग डोळ्यासमोर ठेवून तिनं ठरवलं असेल. कुठलाही बाप लेकरांकडून, मुलांकडून अपेक्षा करत असताना किंवा आई वडील धरूया आपण, ते जिवंतपणे तिच्याकडून अपेक्षा करतात की माझ्या मुलाने अशा अशा पद्धतीनं यश मिळवलं पाहिजे, मी वाटेल ते पैसे खर्च करायला तयार आहे, तुला मी लागेल तेवढी फीस भरायला तयार आहे, परंतु तू डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, मेडिकलला गेलं पाहिजे, तू नीट क्रॅक केली पाहिजे, जी क्रॅक केली पाहिजे, तुला हवंय त्या क्षेत्रामध्ये आम्ही तुझ्या खंबीरपणे पाठीशी आहोत म्हणले असतीलच, म्हणतातच, पण या वैभवीच्या पाठीशी म्हणायला तिचा बाप जिवंत नव्हता. ती त्या फोटोमध्ये पाहायची आणि तिनं अभ्यास पूर्ण करण्याचं काम केलं. बांधवांनो, मी हे का सांगतोय, कारण ज्यांना आई वडील नाहीत किंवा ज्यांच्याकडे अठरा विश्व दारिद्र्य आहे, गरिबी आहे, ते सुद्धा यश मिळवतात, यशाची गवसणी घालतात. वैभवीनं सुद्धा आपल्या वडिलांचं स्वप्न नजरेसमोर ठेवून नीट परीक्षेमध्ये ज्या पद्धतीनं यश मिळवलं, बारा हजार रँक मिळवत पाचशे पाच गुणांनी ती पास झाली. हे तिच्या कष्टाचं, प्रामाणिकपणाचं आणि तिच्या बुद्धिमत्तेचं प्रचंड टेन्शन असताना जिथं जाईल तिथं मानसिक त्रास होत असेल तिला, त्या सभेमध्ये वारंवार वडिलांबद्दल भूमिका मांडत असताना गावगुंडांनी ज्या केलं ते खुलेआम सगळीकडे फिरत असायचे, त्या काळात सुद्धा हे लोक रस्त्यावर फिरत होते. ज्यांना माहितीये की आम्ही मारलं हिच्या बापाला, ते सुद्धा टीव्हीवर सभा पाहत होती सुरुवातीच्या काही दिवसांमध्ये. लक्षात घ्या, आजही एक आरोपी कृष्णा आंधळे नावाचा तो सराईत गुन्हेगार फरार आहे. अजूनही बीड पोलीस त्याला पकडू शकले नाहीत. हे दुर्दैव आहे गृहमंत्र्यांचं, मुख्यमंत्र्यांचं किंवा महाराष्ट्र सरकारचं, गृह विभागाचं आणि पोलीस डिपार्टमेंटचं फेल्युअर आहे, नापास आहे. अजूनही एक आरोपी अजूनही पकडला जात नाही.
काय चाललंय महाराष्ट्रामध्ये त्या काळामध्ये ते दुःख उराशी बांधून देशमुख कुटुंब लढतंय. उभा महाराष्ट्र आहे त्यांच्या पाठीशी, पण तिनं यश मिळवलं. यश मिळवणं तितकं गरजेचं आहे, कारण देशमुखांची लेक ही हरेल, ही रडत बसेल किंवा सगळी दुःख ती बाजूला ठेवून किंवा आयुष्यभर त्याच दुःखांवरती चालेल असं होणार नाही. जिजाऊ सावित्री अहिल्याच्या रमाईच्या महाराष्ट्रामध्ये कुठलीही महिला ही प्रचंड त्रास, अडचण, संकट म्हणजे संघर्ष करूनच ती तिचं यश संपादन करते, हे वैभवीनं दाखवून दिलंय. बांधवांनो बघा, आज तिच्या पाठीशी म्हणजे मला बरं वाटलं की सुप्रिया सुळेंनी फोन करून तिचं अभिनंदन केलं. इतर सुद्धा सत्ताधारी आणि विरोधक तिच्याशी संपर्क करतील, माझं एवढंच मत आहे. तिला आता गव्हर्नमेंट कॉलेज मिळेल की खाजगी मिळेल याच्यापेक्षा तिला जे पैसे भरावे लागतील, आई वडिलांचं स्वप्न, समाजाची इच्छा आणि लोकांचं पाठबळ या जीवावर तिनं तिचं कर्तृत्व सिद्ध केलंय. लोकांनी किंवा जे कोणी जाणकार लोक आहेत, ज्यांचं मन मोठं आहे, ज्यांच्यात दानत आहे, त्यांनी आता तिच्या पाठीशी आणि तिच्यासारखे एकटी वैभवी नाही. बांधवांनो, माझा हा व्हिडिओ काढण्यामागचा अजून एक उद्देश आहे. मी विनाकारण फक्त तिच्याविषयी चांगलं बोलून लोकांनी पाहावं याच्यासाठी मला हे बोलायचंच नाही. माझं मत आहे, एक वैभवी आज तशी नाहीये, कित्येक वैभवी आहेत ज्यांचे मुलं अशाच पद्धतीने यश मिळवलंय, पण त्यांच्या पाठीशी कुणी नाहीये. त्यांच्या पाठीशी सुद्धा समाजातल्या दानशूर लोकांनी पाठीशी उभं राहणार गरजेचं आहे. त्या वैभवीच्या मे-, त्या मेडिकलचा सगळा खर्च उचलला गेला पाहिजे, तिला कुणीतरी कॉलेज मिळवून दिलं पाहिजे आणि तिचा सगळा खर्च उचलला गेला पाहिजे. तसंच वैभवी सारख्याच जे शहीद बरेच जण झालेत त्यांच्या कुटुंबातल्या मुलांचं काय, त्यांना सुरुवातीला मदत केली असेल, नंतर त्यांच्याकडे कोणी बघितलं का? आज कित्येक या आरक्षणाच्या आणि इतर गोष्टीमध्ये आरक्षणाचा मुद्दा मी याच्यासाठी आणलेला आहे, त्यांची सुद्धा मुलं शहीद दाची पुत्र किंवा मुलगा मुलगी म्हणून ओळखली जातात, परंतु ती लोक विसरलीत. त्यांच्या सुद्धा पाठीशी उभं राहा रे कुणीतरी, त्यांना सुद्धा मदत करा, म्हणजे जेणेकरून त्याही मुलांच्या त्या बुद्धिमत्तेतून कुटुंबावर त्यांचा जो आघात झालाय, जी संकट आली, त्यांना सुद्धा मदत होईल, व्हावी, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
बरीच लोक पाहतात म्हणून हा माझा मुद्दा मी समोर आणला, कारण लोकांना मदतीची गरज आहे, लोकांकडे आहे सुद्धा, फक्त ज्यांना गरजू आहे त्यांच्या पाठीशी उभे राहिलात तर प्रत्येक समाजातली दहावीस गोरगरीब कुटुंबातली किंवा अशी संघर्षात होरपळून निघालेल्या मुलांना काहीतरी मदत होईल, एवढीच माफक अपेक्षा आहे. वैभवी, तू त्या तुकाराम महाराजांच्या अभंगाचं खरंच ते फलित केले. शुद्ध बीजापोटी त्या सरपंचाची, संतोष अण्णांचं चांगलं काम होतं, भले त्यांना संपवलं असेल, त्या नराधमांना शिक्षा होईलच, पण तू शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं तू काम केलं, तुला शुभेच्छा आहेत. तुकाराम महाराजांनी सांगितलंय, पुत्र कसा पण असू द्या, पण तो असा झाला पाहिजे त्याचे झेंडे कुठंही त्यांनी रोवले पाहिजे. तू तुझ्या कर्तृत्वानं यश मिळवलंय, तुला शुभेच्छा, अभिनंदन. तुझ्यापर्यंत पोहोचण्याला किंवा त्या दुःखात सहभागी व्हायला तुझ्यापर्यंत यायला कदाचित मिळणार नाही किंवा तू भेटणार नाही, परंतु या माध्यमातून हा व्हिडिओ तुझ्यापर्यंत पोहोचेल आणि तुझ्या प्रती जी काही भावना मी व्यक्त केली तुला नक्कीच अजून बळ देतील आणि तू अशीच मोठी हो, चांगली डॉक्टर हो, समाजाचं काम करावं, कारण डॉक्टराला फार मोठं स्थान आहे, तुझ्या हातून ती सेवा व्हावी एवढीच अपेक्षा आहे. पण समाजातल्या दानशूर लोकांनी या तिच्या शिक्षणामध्ये तिला पाठीशी राहिलं पाहिजे एवढीच माफक अपेक्षा. जय शिवराय.